नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण श्री गजानन महाराजांच्याबद्दलचे दोन लेख यापूर्वी दोन व्हिडिओमध्ये बघितले. गणगण गणात बोते आणि गणिगण गणात बोते हे दोन मंत्र आहेत. याविषयी अनेकांचे वेगवेगळे मते देखील आहे, परंतु महाराज कुठला मंत्र म्हणायचे, महाराज गणिगण गणात बोते हा मंत्र म्हणायचे आणि त्याचा त्याचा अर्थ काय आहे या दोन यापूर्वीच्या दोन लेखामध्ये आपण बघितला आहे. आणि हा आजचा शेवटचा तिसरा लेख आहे आणि यामध्ये देखील आपण त्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी लेख ॲज it is तुम्हाला जसंच्या तसा वाचून दाखवत आहे आणि I hope की तुम्हाला तो समजत आहे. तुम्ही देखील थोडं शांततेने समजण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला देखील तो व्यवस्थितरित्या समजेल. आणि महाराज जरी गणिगण गणात बोते म्हटत असले किंवा आपण गणगण गणात बोते असं म्हणतो, तर जे काही असेल दोन्ही वेगळे म्हणजे दोन मंत्र आहेत आणि वे प्रत्येकाचं वेगवेगळं मत आहे, परंतु आपण जे श्रद्धेने भावनेने म्हणू ते महाराजांपर्यंत पोचणार आहे. त्यामुळे म्हणजे कन्फ्यूज न होता फक्त आपण त्याचे अर्थ बघत आहोत की त्याचा अर्थ काय आहे. अजून आपल्याला व्यवस्थित महाराजांचं आकलन व्हावं, महाराजांच्या लीलेचं आकलन व्हावं यासाठी मी हे व्हिडिओ बनवत आहे. आणि तुम्ही देखील ते अतिशय साध्या सोप्या पद्धतीनेच घ्या. फक्त महाराजांची लीला आपल्याला समजावी, महाराजांच्याबद्दल अजून जास्त आपल्याला समजायला सुरुवात व्हावी हाच एक प्रयत्न आहे. त्यामुळे तुम्ही ज जो कुठला मंत्र म्हणत असाल तो महाराजांपर्यंतच पोचणार आहे. तुम्हाला जे वाचून दाखवत आहे ते तुम्हाला ऐकायला अजून आवडतील का, कारण की भरपूर लेख आहेत. त्यामुळे श्री गजानन महाराजांचे जे भक्त आहेत त्यांच्यापर्यंत मला असं वाटते की ह्या सगळ्या गोष्टी पोहोचाव्यात. महाराज अजून तुम्हाला जास्त नव्याने समजायला सुरुवात होतील. हे खूप डीप नॉलेज आहे. म्हणजे लेख जर तुम्हाला ऐकायचे असतील तर मी तुम्हाला वाचूनच दाखवणार आहे, कारण की तुमच्यापर्यंत तो शब्द न शब्द मग व्यवस्थितरित्या पोहोचेल. त्यामुळे तुम्हाला जर का वाच ऐकायला आवडत असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मी परत तुमच्यासोबत असे व्हिडिओ शेअर करेन. तर आजचा हा तिसरा लेख आहे गणिगण गणात बोते. आपण यापूर्वी दोन लेखामध्ये गणी या शब्दाचा अर्थ श्री दासगणू महाराज यांच्या श्री गजानन विजय या ग्रंथाच्या आधारे स्पष्ट केला. आता या तिसऱ्या लेखामध्ये काही दुर्मिळ व संकलित माहितीच्या माहितीच्या आधारे तो अर्थ अधिक स्पष्ट करूया. हा श्लोक मी तुम्हाला स्क्रीनवरती देखील दाखवेल. गीते पुस्तम बोबुद्ध रामा, चित्ते पुस्तम बोबुद्ध रामा, रामे गणात गिन बोते, सीते गणात गिन बोते, जेते गणात गिन बोते, गीते पुस्तम बोबुद्ध रामा, चित्ते पुस्तम बोबुद्ध रामा. सद्गुरू श्री गजानन महाराज वरील वाक्य नेहमी गुणगुणत असत. हे गीत ते चुटक्या वाजून म्हणत असत. हे गीत आम्हाला पितांबर महाराजांच्या नातवाकडून श्री देव यांच्याकडून प्राप्त झाले आहे. पितांबर महाराज हे सद्गुरू श्री गजानन महाराजांचे निस्सीम भक्त. ते महाराजांच्या सोबत असत तेव्हा आपल्यासोबत ते त्यांच्या लहान मुलीस घेऊन जात व सेवेत रुजू होत. त्यांची मुलगी यमुना बाजूलाच खेळत असे. हे गीत ती सद्गुरूच्या मुखातून नेहमी ऐकत असे. तिने आपल्या मुलास उपरोक्त गीत सांगितले. अशा प्रकारे मौखिक परंपरेने हे दुर्मिळ व अतिमहत्त्वाचे गीत गीत आमच्यापर्यंत आले आहे. या भजनाची संहिता शुद्ध स्वरूपात असेलच असे नाही, कारण आम्हाला ती मौखिक परंपरेने मिळाली आहे. या गीतास अशुद्ध म्हणण्याचा अधिकार आम्हाला नाही. या गीताचा अर्थ आमच्या अल्पमतीस जसा आकलन झाला तसा इथे देत आहे. शास्त्राचा गीते पुस्तम अभ्यास केला असता रामाचा बोध झाला. चित्ताचा चित्ते पुस्तम अभ्यास केला म्हणजे चित्ताचा शोध घेतला तेव्हाही रामाचा बोध झाला. म्हणून आत्मा आणि राम परमात्मा याची एकातच गणना करा व त्यांना जाणून घ्या. सीता सीते प्रकृती माया देखील आत्म्याहून भिन्न नाही, तेव्हा माया ब्रह्म व आत्मा एकच आहे हे जाणून घ्या. जे जेते जे म्हणजे जेते इन ब्रॅकेट काही दिसत आहे ते देखील आत्म्याहून भिन्न नाही, म्हणजे ब्रह्मच जगाचा जड व चैतन्य रूपाने सगुण झाला आहे. आता यावरून आपणास स्पष्ट कल्पना येईल की या गीताद्वारे सद्गुरू समर्थ सांगत आहेत की ब्रह्म, माया, जगत व आत्मा यामध्ये भेद नसून सर्व काही ईश्वराचाच आविष्कार आहे. आपण या प्रत्येकास भिन्न भिन्न समजत असलो, मानित असलो तर तो आपला अज्ञानाचा भाग आहे असे समजावे. ईश्वरच सृष्टीतील जड व चैतन्य रूपाने आकाराला आला आहे, नटला आहे, निर्गुणातून सगुण साकार झाला आहे. म्हणून परमात्मा, आत्मा व जगत यामध्ये यत्नकिंचितही भेद करू नका. या सर्वांची गणना आत्म्यामध्ये करा व जाणून घ्या. यामध्ये द्वैत्व व त्रैतवाद हा भेद देखील नाही. या सर्वांसाठी अद्वैत भावाने पहा, जाना. ब्रह्म हे अभेद आहे, त्या ठिकाणी भेद नाही. मग आपल्या भेदबुद्धीस त्याचे आकलन कसे होईल? आपण ईश्वर, माया, जगत या तिघांच्या ठाई भिन्नत्व पाहतो. हा भेद जोपर्यंत नष्ट होणार नाही तोपर्यंत ईश्वराचे खरे स्वरूप स्पष्टपणे दिसू शकत नाही. द्वैत हे सर्व अनर्थाचे मूळ आहे. आता हा विषय अधिक स्पष्ट करूया. महाराज म्हणतात की आत्मा आणि परमात्मा ब्रह्म यामध्ये भेद नाही. आपणही तसेच म्हणतो, परंतु नुसते म्हणून चालणार नाही, तर ते कृतीमध्ये, अनुभवामध्ये, जाणीवेमध्ये उतरायला पाहिजे. त्यासाठी सर्वप्रथम आपला मी, तू व तो हा भेद नष्ट केला पाहिजे. देहभावनेने न पाहता आत्मभावाने पाहिले पाहिजे. मी जर आत्मा आहे तर आत्म्याचे गुण लक्षण हळूहळू अनुकरणात आले पाहिजे. परमात्म्याचे, ब्रह्माचे सर्व गुण आत्म्यात अधिष्ठित आहेत, तेव्हा त्याची लक्षणे आपल्या कृतीतून समजायला उमजायला पाहिजे. त्याचप्रमाणे सर्व जीव व प्राणीमात्र, वृक्षवेली यांच्यामध्ये जर आत्म आत्मतत्व आहे तर त्यांच्यासोबत असलेली आपली वर्तणूकही त्याच भावनेने झाली पाहिजे. नाहीतर मी तेवढा ब्रह्म व बाकीचे जीव मात्र अब्रह्म हा फरक, हे अंतर कमी झाले पाहिजे. हा काही द्वैतभाव आत्मभाव नव्हे. सर्वाबाबत ही आत्मदृष्टी निर्माण झाली पाहिजे, अन्यथा हे ब्रह्मज्ञान खोटे होय, ढोंग होय. ब्रह्मज्ञान कृतीमध्ये सिद्ध करण्यास अत्यंत कठीण आहे. तेव्हा सर्वाठाई आत्मभावनेने पाहिले पाहणे शिकले पाहिजे, म्हणजे मन व बुद्धीचा भाव त्याचप्रमाणे दृढ होईल. दुसऱ्या ओळीमध्ये महाराज म्हणतात की सीते म्हणजे प्रकृती, माया आणि परमात्मा यामध्ये भेद नाही, ते एकच आहेत. माया आणि ब्रह्मात आपण भेद करतो. कुणी शक्तीला पूजतो तर कुणी शिवास पूजतो. सर्व पूजाविधीमध्ये आपले मन भिन्न भाव धारण करते. भक्ती झाली स्थित्यंतर, भावे पडले अंतर. या पूजाविधीतही मनाचा भाव एकच व स्थिर असणे जरुरी आहे. कारण एका सद सदविप्रा बहुधा वदती, ईश्वर एक आहे, त्यांची नावे वेगवेगळी आहेत. तेव्हा शक्ती व शिव यामध्ये कोणताही भेद भेदाभेद न करता एकतत्वाने आत्मभावाने हे सर्व केले पाहिजे. हे स हे सर्व केले जाणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हा भेद जोपर्यंत मनात व बुद्धीत आहे तोपर्यंत त्या सर्वव्यापी ईश्वराचे दर्शन होणे अशक्य आहे. तिसऱ्या ओळीमध्ये महाराज म्हणतात की जे काही दिसते ते सर्वच ब्रह्म होय. तेव्हा त्या ठिकाणी ब्रह्मभावनेने आत्मभावनेने पहा. जगत व माया म्हणजे गणी, हे जगत म्हणजे प्रकृती निर्मिती व प्रकृती ही ब्रह्मरूप आहे. तेव्हा या सर्वांमधील आदिकारण ईश्वरच होय. तो ईश्वरच निराकार या सर्वांच्या जगाच्या रूपाने सगुणाकार साकार झाला आहे. हे ईश्वराचे सगुण रूप होय. सगुण म्हणजे केवळ एक शरीर नव्हे तर सर्व जड व चैतन्य देह त्या ईश्वराचे सगुण रूप आहे. सर्व ब्रह्मभावनेने बघणे शिकले पाहिजे. महाराजांनी सांगितले आहे की अन्न, जल, वायू या ठिकाणी भेदाभेद व तिरस्काराने न पाहता ब्रह्मभावाने पाहिले पाहिजे. सद्गुरू श्री गजानन महाराजांनी या गीताद्वारे जगातील अंतिम सत्य सांगितले आहे. सर्व वेद आणि शास्त्राचे सार या गीतामध्ये सामावले आहे. राम म्हणजे आत्मा, सीता म्हणजे आत्मा व जे काही दिसते ते सर्वच आत्म्याचे रूप आहे. तेव्हा या जगात जे काही आहे ते सर्व या आत्म्याठाईच आहे. सद्गुरूचे या तत्वाचा आपणही अंगीकार करूया. तर हा होता आजचा तिसरा लेख आणि यामध्ये महाराज गणिगण गणात बोते हा मंत्र म्हणायचा त्याचा पूर्ण अर्थ उलगडून सांगितलेला आहे. तर तुम्ही या अगोदरचे दोन व्हिडिओ बघितले नसतील तर ते देखील बघून घ्या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थितरित्या समजेल की या सगळ्याचा अर्थ काय आहे. तर अर्थ हाच आहे की हे आप आपला जो आत्मा आहे किंवा आपण ज्या दृष्टीने बाहेरच्या जगाकडे बघतो ते ते सर्व आत्मस्वरूपच आहेत या भावनेनेच आपण सगळ्यांकडे बघायला हवं. आणि शरीर जरी भिन्न भिन्न दिसत असले तरी सर्वांचा आत्मा एकच आहे आणि सर्व काही सगळ्यामध्ये राम सामावलेला आहे. आणि सगळीकडे जर का आपण या भावनेने बघितलं तर आपल्या आपल्याला देखील जीवन जगायला अत्यंत सोपं जाईल. म्हणजे न आपल्यामध्ये कुठली द्वेषबुद्धी राहील, न मत्सर राहील. कारण की आपण जीवन जगत असताना आपल्यामध्ये आता मनुष्य रूपामध्ये असल्याच्या नंतर अनेकशा गोष्टी आपल्यामध्ये असतात, म्हणजे आपल्यामध्ये षडरिपू असतात, आपल्यामध्ये दुर्गुण देखील असतात. तर सगळ्यांचे म्हणजे माझे देखील त्यामध्ये मी देखील येते की आपले दुर्गुण असे पटकन जाणार नाही, परंतु हळूहळू जेव्हा आपण या सगळ्या गोष्टीचं आकलन करत जाऊ, जेव्हा आपण महाराजांच्या विषयी जास्त जाणून घेऊ किंवा आपण ग्रंथ ग्रंथाचा आधार तर आपल्याला घ्यावाच लागणार आहे, कारण जोपर्यंत आपण ग्रंथ वाचत नाही तोपर्यंत आपल्याला खरी भक्ती काय आहे किंवा खरं जीवन काय आहे, आत्मा काय आहे, परब्रह्म काय आहे ह्या गोष्टी समजायला समजत नाही. त्यामुळे आपल्याला ग्रंथाचा आधार घेऊन वाचून मनन करूनच आपण आपल्या दुर्गुणावरती विजय मिळू मिळवू शकतो. आपल्याला आत्मा आणि परमात्मा हे काय आहेत हे देखील खूप चांगल्या पद्धतीने समजायला सुरुवात होईल. त्यामुळे रोज तुम्ही कुठलाही ग्रंथ वाचा, परंतु रोज थोडं थोडं वाचन करत चला, कारण वाचनाने माणसाचं मन शुद्ध होते, माणसाचे विचार शुद्ध होतात आणि आपली भक्ती अजून पुष्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे थोडंसं का होईना परंतु रोजच्या रोज तुम्ही देखील वाचत चला. तुम्ही जो कुठला ग्रंथ वाचत असाल तो, म्हणजे श्री गजानन विजय ग्रंथाचं आपण पारायण करतो, परंतु अजूनही अनेक ग्रंथ आहेत, ते देखील जर तुम्ही वाचायला सुरुवात केली तर नक्कीच जीवन बदलायला सुरुवात होते. का होईना परंतु ग्रंथ वाचायला सुरुवात करा आणि रोज एक दोन पेज वाचायचे. म्हणजे आता वेळ नाही, खूप कामाची घाई आहे, तरीसुद्धा रोज एक दोन पेज वाचायचे. सध्या आमचं म्हणजे माझ्या मिस्टरांचं सध्या भागवताचं वाचन चालू आहे. मी मी दोघं देखील एक एक दोन दोन पेज रोज भागवत वाचण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जसं आपल्याला समजेल, जसा वेळ मिळेल तसा आम्ही रोज एक एक दोन दोन पेज भागवताचं वाचतो. जसं वेळ जर असला तर मग एक पूर्ण जे भागवतामध्ये प्रकरण दिलेलं आहे ते पूर्ण वाचून घेतो. म्हणजे जसा वेळ मिळेल तसा तुम्ही देखील जसा वेळ मिळेल तसा ग्रंथ वाचत चला. त्यासोबतच श्री गजानन महाराजांची नित्यसेवा करा. गजानन विजय ग्रंथाचं देखील रोज एक अध्यायाचं वाचन नक्की करत जा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.